स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरालगत असणाऱ्या कोरोची परिसरात झालेल्या मोटारसायकल अपघातात एक महिला पोलीस कर्मचारी जखमी झाल्याची घटना शनिवारी रात्री घडली. ही घटना कोरोची रस्त्यावर नीलतारा हॉटेलजवळ सुमारे रात्री दहा वाजण्याच्या सुमारास घडली. शहापूर पोलीस ठाण्यात कार्यरत असलेल्या A S I Suvarna Sagar Gaikwad या मिरवणुकीच्या बंदोबस्तासाठी नीलतारा हॉटेलजवळ उभ्या असताना हा अपघात झाला. त्यावेळी विकास तुकाराम माने वय पस्तीस, राहणार धर्मंकर समाज मंदिरजवळ कोरोची, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर हा आपल्या मोटारसायकलवरून वेगाने आणि मद्यधुंद अवस्थेत प्रवास करत होता. दरम्यान दुसरी गाडी चुकविताना त्याच्या मोटारसायकलवरील ताबा सुटला आणि त्याने उभ्या असलेल्या महिला पोलीस कर्मचारी सुवर्णा गायकवाड यांच्या अंगावर मोटारसायकल घातली. या अपघातात त्या गंभीर जखमी झाल्या असून त्यांना तातडीने उपचारासाठी I G M रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. अपघाताची माहिती मिळताच शहापूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी आरोपी चालक विकास तुकाराम माने याला ताब्यात घेतले असून तो अपघाताच्या वेळी मद्यधुंद अवस्थेत असल्याचे प्राथमिक तपासात स्पष्ट आहे. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात पोलीस कॉन्स्टेबल गणेश दिलीप लोहार यांनी फिर्यादी दिली असून विकास माने याच्या विरोधात निष्काळजीपणा वाहन चालवणे आणि मद्यपान करून वाहन चालवण्याच्या कलमाखाली गुन्हा नोंदवण्यात आला आहे. सध्या शहापूर पोलीस ठाण्याचे अधिकारी पुढील तपास करीत आहेत. या घटनेमुळे कोरोची परिसरात खळबळ उडाली असून मिरवणुकीदरम्यान सुरक्षेची जबाबदारी निभावत असताना पोलीस कर्मचारीच अपघातग्रस्त झाल्याने नागरिकांत संताप व्यक्त होत आहे.